हात वर करा थोडं. नाही माझ्या मातांनो, तुम्ही हात खाली करा, तुम्ही जरा हात खाली करा, खाली खाली खाली. हा, ज्याच्या हातात बांगडे त्यांनी हात खाली ठेवायचंय. कळलं त्यांना? त्यांना काही सांगायची गरज नाही, पण जरा हात खाली करा, तुम्ही हात खाली करा. हे रागवतील माझ्यावर, हे म्हणतील तुझा मुर्दा गाडला का रे बाबा? बाबा आम्ही काही टाळ्या वाजू शकत नाही का? माझ्या मातानो, या भारत देशाचा इतिहास आहे की स्वातंत्र्यासाठी, स्वराज्यासाठी फक्त पुरुष लढले नवल नाही, तर तुमच्यासारख्या हातात बांगड्या भरणाऱ्या बाया सुद्धा लढल्या. तुम्ही कुठं काही कमी नाही. पण मला माहिती आहे आपल्या समाजात, बहुजन समाजामध्ये माऊली, माझ्या माता भगिनी, भजन असेल, कीर्तन असेल, तुमच्यासारख्यांचं व्याख्यान असेल, पोवाडा असेल, याच्यामध्ये जर रंगून गेले तर यांना भानच राहत नाही. टाळ्या जर वाजवायला लागले, वाजवता वाजवता हात घसरला आणि एखादी बांगडी जर फुटली तर हे काय करतील? माझा मुर्दा काढतील की या पोराने कुठल्या शाहिराला आणलं होतं कोणास ठाऊक, टाळ्या वाजवायला सांगितल्या, टाळ्या वाजवता वाजवता हात घसरला, बांगडी फुटली, मुर्दा काढतील माझा. पण काही हरकत नाही, तुम्ही कुठं कमी नाही. करा हात, म्हणजे तुमचा हात वर झाला की हे खाली करत नाही. करा हात. बळबळ नाही, हे बळबळ जर मनोजदादा जरांगे पाटीलांनी केलं असतं तर आज जे आपल्यापर्यंत भेटलंय 50-60% पदरात पडलंय, हे पडलं नसतं. कारण आतापर्यंत अनेक आले ते बळबळच केलं, फक्त मराठा समाजाला उल्लू बनवायचं काम केलं, लक्षात घ्या. पण मराठ्यासाठी लढणारा एकमेव मराठ्याचा मराठा योद्धा कोण जर झाला असेल ते मनोजदादा जरांगे पाटील झालेले, लक्षात घ्या. करा आणि बळबळ टाळ्या वाजवायच्या. बळबळ म्हणजे मी तुम्हाला सांगतो, सकाळ सकाळ चालतंय आपलं, वा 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 वा. ही खरी वाकडी आपल्याला आणायची नाही, हे इथून बेंबीच्या देठापासून आली पाहिजे. करा हात. उठे का अंबाबाई माझे तुळजापूरचे आई, तुळजापूरचे आई आज तू गोंधळाला येई.
उदका अंबाबाई तुम्हाला तुळजापूरचे आई, तुळजापूरचे आई आज तू गोंधळाला येई.
तुळजापूरच्या भवानी आई,
गोंधळाला यावं,
तुळजापूरच्या भवानी आई,
गोंधळाला यावं,
येरमाळ्याच्या हेडाई,
गोंधळाला यावं,
येरमाळ्याच्या हेडाई,
गोंधळाला यावं,
सोलापूरच्या रूपा भवानी,
गोंधळाला यावं,
कोल्हापूरच्या महालक्ष्मी,
गोंधळाला यावं,
जानाई नाही इटनाई मसाई, शिरवळच्या अंबाबाई,
गोंधळाला यावं,
जेजुरीच्या खंडेराई,
गोंधळाला यावं.
सिंगणापूरच्या महादेवा,
गोंधळाला यावं.
पंढरपूरच्या विठोबा
गोंधळाला यावं.
देवानो या हो तुम्ही, देवतानो या हो तुम्ही, नाथानो या हो.
उदय अंबाबाई तुम्हाला तुळजापूरचे आई, तुळजापूरचे आई आज तू गोंधळाला येई. उदक अंबाबाई तुम्हाला तुळजापूरचे आई, तुळजापूरचे आई आज तू गोंधळाला येई.
आणि गोंधळात शांत माणसं बसलेले पाहताच तानाजी म्हणत आहे, सूर्याजी,
काय रे दादा?
अरे बसलेले समोर बसलेले झोपीत एक जागी पाहण्यासाठी जरा चिमटू का?
अरे चिमट.
बोला बोला.
हॅलो, प्रशासनाने खूप नियमावलीमध्ये आम्हाला कृपया आपल्याला परत एकदा विनंती करतो, सकल समाजाच्या वतीने, मराठा वडवणीच्या वतीने प्रशासनाने खूप नियमावली घालून आम्हाला हा कार्यक्रम आम्ही आपल्यासाठी घेतलेला आहे. कृपया स्टेजच्या मागील जे मोटरसायकल आहे त्याच्यामुळे खूप ट्रॅफिक होत आहे. प्रशासन आमच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे. असं काही रस्त्यावर काही प्रकार घडला तर त्याचे फोन आम्हाला येत आहेत. कृपया ज्या मोटरसायकल स्टेजच्या मागे लावलेल्या आहेत त्या त्वरित काढावे. नाही काढल्या तर आम्हाला नाही इलाज असतो, त्या गाड्याची हवा सोडावं लागेल. प्रशासन वेळोवेळी आमच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे. आम्हाला ह्या गोष्टीचा त्रास होत आहे. कृपया आपण आम्हाला कोणती गोष्ट तुम्हाला सांगावं लागेल अशी गोष्ट करू नका. तुम्ही आमच्या घरातले आहेत.
धन्यवाद सर्वांना.
ज्यांच्याकडे पास आहेत त्याच व्यक्तीने डी मध्ये थांबायचं आहे. ज्या व्यक्तीकडे पास आहे त्या व्यक्ती डी मध्ये थांबल्या तर आम्हाला त्रास होणार नाही.
वारंवार
पत्रकाराला पत्रकाराचा विभाग दिलेला आहे. कुल्फीवाले जे आहेत, कुल्फीवाले गाडे कृपया तुम्ही पुढे घ्या. तुमच्या कुल्फीमुळे आम्हाला व्यस्तता होत आहे. तुम्ही ते पुढे घ्या. पुढे जे स्वयंसेवक आहेत त्यांना परत एकदा विनंती, जे अनधिकृत स्टॉल लागलेले आहेत, ज्या स्टॉलची आपण मेंटेनन्स स्टॉल लावलेले आहेत ते स्टॉल बाहेर काढा. जे विकत्री स्टॉल आहे, जो विकत्री स्टॉल आहे तो 500 फुटापर्यंतचा, तो स्वयंसेवकाने बाहेर काढायचा आहे रोडवरचा.
दिलेल्या
कृपया या बाजूला स्टेजच्या उजव्या साईडच्या बाजूला जे युवक थांबलेले आहेत, जे माणसं थांबलेले आहेत ते कृपया पुढे येऊन थांबावे. असं आजूबाजूला थांबतात तर त्याचा त्रास आम्हाला होत आहे. तुम्ही कृपया पुढे या. तुम्हाला हात जोडून विनंती आहे आमची, तुम्ही पुढे थांबला तर आम्हाला त्रास होणार नाही. स्टेजच्या पाठीमागील गाड्या परत एकदा आपल्याला विनंती करतो की तुम्ही त्या गाड्या पुढे.